मावळ तालुका पंचायतीच्या गणांचे आरक्षण जाहीर झाल्याने इच्छुकांमध्ये आनंद. आजी माजी आमदार मामा भाचे यांच्यात पुन्हा विधानसभेसारखा सामना होणार. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. पुणे जिल्ह्यातील मावळसह 13 तालुका पंचायतीच्या मतदारसंघ आरक्षणाची सोडत त्या त्या तालुक्यात आज दिनांक 13 रोजी काढण्यात आली. मावळची ती वडगाव येथील भेगडे लॉन्स येथे काढली गेली. त्यासाठी अनेक जण हे देव पाण्यात ठेवून बसले होते. या लॉटरीनंतर जिल्हा परिषद व तालुका पंचायत निवडणुकीकरिता इच्छुकांच्या तयारीचा मार्ग आता मोकळा झालाय. पुढील महिन्यात वा डिसेंबरमध्ये ही निवडणूक होण्याची शक्यता आहे. दरम्यान या स्थानिकच्या निवडणुकीत मावळात महायुती होण्याची शक्यता कमी असल्याने विद्यमान आमदार राष्ट्रवादीचे सुनील शेळके आणि भाजपचे माजी आमदार बाळा भेगडे हे मामा भाचे पुन्हा एकमेकांसमोर उभे ठाकण्याची दाट शक्यता आहे. स्थानिकच्या निवडणुकीत युती होईल नाही होईल, परंतु राष्ट्रवादीचे उमेदवार दिवाळी पाडव्याला जाहीर करणार असल्याचे आमदार शेळके यांनी काल नाणे मावळातील पक्ष कार्यकर्ता मेळाव्यात सांगत खळबळ उडवून दिली. कार्यकर्त्यांना नाराज करणार नाही असे सांगत एक प्रकारे त्यांनी स्वबळाची भाषा केली. नाणे मावळातील जिल्हा परिषद व तालुका पंचायतची एकही जागा सोडणार नसल्याचे त्यांनी निक्षून सांगितले. तर दुसरीकडे मावळ भाजपही एकला चलोरेच्या तयारीत आहे. त्यांनी आमदार शेळके यांनी तळेगाव दाभाडेचा नगराध्यक्ष पदासाठी भाजपच्याच संतोष दाभाडे यांचे नाव पुढे केले होते, परंतु ते माजी आमदार भेगडे यांनी फेटाळले. आमदार शेळकेंनी युतीसाठी पुढे केलेला हात झिडकारला. त्यातून त्यांनी एक प्रकारे स्थानिकमध्ये महायुती होणार नसल्याचेच ध्वनित केले. त्यामुळे या निवडणुकीत हे दोन्ही आजी माजी आमदार मामा भाच्यांची प्रतिष्ठा पुन्हा पणास लागणार आहे. मावळ तालुका पंचायतीत महिला राज येणार असले तरी भेगडे लॉन्स वडगाव येथील आजच्या सोडतीला एकही महिला कार्यकर्ती उपस्थित नव्हती, हे विशेष. मावळ पंचायत समिती गण आरक्षण पुढील प्रमाणे: नाणे अनुसूचित जमाती स्त्री, वराळे सर्वसाधारण, इंदोरी सर्वसाधारण, कारला सर्वसाधारण स्त्री, उसगाव बुद्रुक सर्वसाधारण, काले सर्वसाधारण स्त्री, सोमाटणे नागरिकांचा मागास प्रवर्ग, चांदखेड नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री, खडकाळा अनुसूचित जाती, टाकवे बुद्रुक सर्वसाधारण स्त्री. स्थानिकच्या या निवडणुकीतून मावळात आजी माजी आमदार शेळके भेगडे यांची प्रतिष्ठा पुन्हा पणास लागणार असून यावेळी कोण बाजी मारेल असं तुम्हाला वाटतं ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.